या सरकारला जमिनीखाली पाच फूट आपल्याला गाडायचंय का नाही एवढं सांगा तुम्ही.
काय कोणास ठाऊक, पण परभणीत आल्यानंतर मी राहुलला म्हटलं की माझ्या होम पिचवरती आल्यासारखं वाटतं.
या सरकारला असा धडा शिकवा मतदान रूपी की परत हे पंचवीस वर्ष उठले नाही पाहिजे, अशा प्रकारचा धडा यायला आपल्याला शिकवायचा.
मी आहे बाळासाहेबांची मशाल, मी जाळून टाकणार या सरकारचा कारभार.
गेल्या दहा वर्षामध्ये तुमच्या आशीर्वादानं बरंच काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि भविष्यामध्ये सुद्धा सन्मान्य उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्य न्याय देण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पुढे राहू.
की राहुल पाटलांची यावेळेस हॅट्रिक होणार आहे, यामध्ये कुठेही दुमत असायचं कारण नाही.
महाराष्ट्र मी तुटू देणार नाही, माझा महाराष्ट्र मी लुटू देणार नाही, मी झुकणार नाही, मी विकणार नाही. याच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या साथी सोबतीने आणि तुमच्याच भरोशावरती मी हे आव्हान स्वीकारलेलं आहे.
आम्ही म्हणलं आम्ही जेलमध्ये राहू पण उद्धव साहेबांवर गद्दारी करणार नाही. या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही साहेबांबरोबर राहू. सत्ता असू सत्ता राहू, राजकारण येऊ ना तर राजकारण जाऊ, पण आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून साहेब तुमच्या पाठीशी राहू.